अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ शाखा चांदूर रेल्वेतर्फे स्वातंत्र्यदिन व पत्रकार संघाचे केंद्रीय कार्याध्यक्ष युसुफ खान यांच्या वाढदिवसानिमित्त स्थानिक ग्रामीण रुग्णालय येथे फळ, बिस्किट व चहा वाटप करण्यात आला. याशिवाय अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या कार्यालय परिसरात वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुद्धा पार पडला. ज्येष्ठ पत्रकार युसुफ खान यांच्या वाढदिवसानिमित्त पत्रकार संघाच्या कार्यालयात माजी नगराध्यक्ष गणेश रॉय यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. याशिवाय मराठी पत्रकार संघ शाखा चांदूर रेल्वे तालुकाध्यक्ष गुड्डू शर्मा, शहराध्यक्ष राजेश सराफी, पदाधिकारी बंडू आठवले, अभिजित तिवारी, मंगेश बोबडे, प्रकाश रंगारी, मनोज गवई, शिवराज शर्मा आदींनी सुद्धा युसुफ खान यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तर स्वातंत्र्यदिनी पत्रकार प्रकाश रंगारी यांचाही वाढदिवस असल्याने अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अखिल भारतीय पत्रकार संघाचे केंद्रीय संपर्क प्रमुख प्राध्यापक रवींद्र मेंढे, केंद्रीय सरचिटणीस बाळासाहेब सोरगिवकर, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य उत्तमराव गावंडे, केंद्रीय प्रसिद्धी प्रमुख शहजाद खान, जिल्हा कार्यकारिणी सदस्य अमोल गवळी, तालुकाध्यक्ष राजीव शिवणकर, उपाध्यक्ष प्रशांत सिसोदिया, सचिव राहुल देशमुख, सहसचिव संजय डगवार, कोषाध्यक्ष विनय गोटफोडे, सदस्य धीरज नेवारे, इरफान पठाण, मनीष खुने आदींची उपस्थिती होती. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य व चांदूर रेल्वे शहरातील ज्येष्ठ पत्रकार उत्तमराव गावंडे यांचा काही दिवसांपूर्वी अपघात होऊन त्यांच्या पायाला मोठी इजा झाली आहे. अशातच ज्येष्ठ पत्रकार युसुफ खान यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून साजरा करीत असताना त्याच दिवशी पत्रकार उत्तमराव गावंडे यांना सुद्धा उपचाराकरिता संघटनेतर्फे 11,000 रुपयांची आर्थिक मदत देऊन त्यांच्या कुटुंबाला थोडा आधार दिला. AS news महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.